आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
संग्रामपूर शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्थेची निवडणूक. 15 जागेसाठी 3 अपक्षासह 33 उमेदवार निवडणूक रिंगणात. 113 पैकी 72 जणांची माघार, 2 पॅनलसह 3 अपक्ष उमेदवार रिंगणात. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील एकमेव असलेली संग्रामपूर तालुका शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्थेची सार्वत्रिक निवडणूक तब्बल 9 वर्षांनी होत असून या निवडणुकीसाठी 15 जागेसाठी 113 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. 19 मे रोजी उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या दिवशी तब्बल 72 उमेदवारांनी माघार घेतली असून आता 15 जागेसाठी 33 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. या निवडणुकीसाठी 2 पॅनल असून 3 उमेदवार अपक्ष आहेत. सदर निवडणूक 31 मे रोजी होणार असून आज 20 मे रोजी चिन्ह वाटप झाले. प्रचाराला सुरुवात झाली असून 31 मे रोजी मतदान होणार आहे आणि 1 जून रोजी मतमोजणी होऊन निकाल जाहीर होणार आहे. सदर निवडणूक ही यावेळी अत्यंत अटीतटीची व चुरशीची होणार असल्याची आतापासूनच चर्चा सुरू आहे. संग्रामपूर तालुका शेतकी खरेदी विक्री सहकारी संस्थेच्या निवडणुकीसाठी संग्रामपूर तालुक्यातील 76 गावांमधून एकूण 8172 सभासद मतदार असून त्यापैकी 27 ग्रामसेवा सहकारी संस्थेचे व 1 सुतगिरणीचे मतदार तर 8145 सर्वसाधारण सभासद मतदार आहेत. होऊ घातलेल्या निवडणुकीसाठी 15 जागेसाठी एकूण 113 उमेदवारी अर्ज दाखल झाले होते. त्यापैकी 72 जणांनी उमेदवारी अर्ज माघार घेऊन फक्त 33 उमेदवार रिंगणात उतरले आहेत. 9 वर्षानंतर होत असलेल्या या निवडणुकीसाठी 2 पॅनल तयार झाले आहेत, तर 3 उमेदवार अपक्ष रिंगणात उतरले आहेत. आज 20 मे रोजी चिन्ह वाटप झाले असून सदर निवडणूक यावेळी अत्यंत चुरशीची व अटीतटीची होणार असल्याची चर्चा आतापासूनच सुरूच आहे. विशेष म्हणजे संग्रामपूर तालुक्यातील ज्येष्ठ पत्रकार तथा सामाजिक कार्यकर्ते, गोरगरीब तसेच शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणारे व मोलात सहकार्य करणारे तसेच सहकार क्षेत्रातील अनुभव, शेतकरीसाठी झटणारे, शेतकऱ्यांच्या हट्ट व आग्रहास्तव वैयक्तिक सर्वसाधारण मतदारसंघातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करून उमेदवारी अर्ज मागे न घेता स्वतंत्र अपक्ष म्हणून रिंगणात उतरले आहेत. तर या निवडणुकीत 2 पॅनल असून एक शेतकरी परिवर्तन विकास पॅनल असून पॅनल प्रमुख काँग्रेसचे हरिभाऊ राजनकर असल्याची माहिती आहे आणि दुसरे शेतकरी सहकार विकास आघाडी असे 2 पॅनल. या निवडणुकीत काही भाजप आणि काँग्रेस, शिवसेना, स्वाभिमानी स्वराज पक्ष पदाधिकारी एकाच पॅनलमध्ये असल्याची माहिती आहे. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.